संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसाव्या जयंती उत्सवास सात रस्ता सोलापूर येथे उत्साहाने प्रारंभ. अनिष्ट प्रथा आणि रूढीला विरोध करणारे संत रोहिदास महाराज यांची जयंती सोलापुरात मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमाने साजरी करण्यात येत आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा गायकवाड यांच्या पुढाकारातून संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात येते. संस्थेचे हे यंदाचे सातवे वर्ष असून वंचित पीडित घटकातील गोरगरीब निराधार लोकांना शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा करून विविध शासकीय योजनांचा लाभ जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेने मिळवून दिला आहे. दरम्यान संत रोहिदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसाव्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराजदादा गायकवाड, लोधी समाज कार्यकर्ता अर्जुन शिवसिंग वाले, सरकारी वकील ॲडव्होकेट गिरीश सरवदे, ॲडव्होकेट दिग्विजय शिंदे, उद्योजक सुरेश शिंदे, गुरुवाडीचे विकासरत्न तथा माजी सरपंच म्हाळप्पा पुजारी आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी जी के मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषदादा गायकवाड, उत्सव समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पवार, उपाध्यक्ष विजय चव्हाण, कार्याध्यक्ष राम हुंडारे, सचिव वैजनाथ बिराजदार, खजिनदार महेश उंबरगीकर, सेक्रेटरी विष्णू कांबळे, प्रसिद्धी प्रमुख श्री चव्हाण, आकाश कणकी, तेली समाजाचे गोपाळ परदेशी, संत सेवालाल प्रतिष्ठान बेटले अनगर येथील पंकज राठोड आदींसह जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.